पंधरा लोकसभा लोकसभा हिंगोली मतदारसंघाअंतर्गत चौऱ्याऐंशी हदगाव विधानसभा मतदारसंघाचे दिनांक अठ्ठावीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सुमन लॉन्स अँड गार्डन येथे पोलिंग पर्सनलचे पहिले प्रशिक्षण ठेवण्यात आलेले आहे. हे प्रशिक्षण दोन सत्रामध्ये होणार आहे. सकाळच्या सत्रामध्ये मतदान केंद्राध्यक्ष आणि पोलिंग ऑफिसर वन यांचे प्रशिक्षण होणार आहे आणि दुपारच्या सत्रामध्ये पोलिंग अधिकारी दोन आणि पोलिंग अधिकारी तीन यांचं प्रशिक्षण होणार आहे. यामध्ये सकाळी नऊ ते अकरा हे जे पहिलं सत्र होणार आहे, यामध्ये त्यांना जे काही पी पी टीद्वारे किंवा थेरॉटिकल प्रशिक्षण देण्यात ये देण्यात येईल आणि त्याच्यानंतर अकरा ते एकच्या दरम्यान प्रत्यक्षात ई व्ही एम कशा हाताळायच्या याबाबत त्यांना हँड्स ऑनचं ट्रेनिंग देण्याचं नियोजन करण्यात आलेलं आहे. सेम हा प काय म्हणतात, सेम पद्धत हे दुपारच्या सत्रामध्ये वापरण्यात येणार आहे. दुपारच्या सत्रामध्ये सुद्धा पहिलं सेशन हे पी पी टी प्रशिक्षणाचं असणार आहे आणि त्याच्यानंतर चार ते सहामध्ये त्यांनाही हँड्स ऑन प्रशिक्षण दिलं जाणार आहे. ते <clears throat> आपण जे पोलिंग प्रिसायडिंग ऑफिसर आणि पोलिंग एक, दोन, तीन यांच्या नेमणुका केलेल्या आहेत, त्या दोन सत्रामध्ये सर्व शंभर टक्के प्रशिक्षणार्थी उपस्थित राहणार आहेत.